नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपलं. सर्वजण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहेत, तर खूप खूप धन्यवाद बरं का. हे पहा, आपल्या शेळ्यांना आता आपण गव्हाचा खुराक ठेवलेला आहे. तान्ह्या वेलेल्या शेळ्यांना दूध फुटण्यासाठी भिजून गहू चारत आहे. आणि हे पहा, हे आपले पिल्ले, सर्व पिल्ले आता मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्व पिल्ले पाहून घ्या, किती मस्त कलरचे आहेत, क्यूट कलरचे पिल्ले आहेत. शेळ्या खुराक खात आहेत, पिल्ले पण त्यांच्या जवळच आहेत. शेळीपालन आणि यांना आपण आता औषध चालू केलं आहे बरं का. बारीक पिल्ल्यांना दूध चांगलं पचन होण्यासाठी आपण दररोज प्रत्येकाला 2-2 मिली औषध देत आहे. त्या औषधाचं नाव आहे पिंको ग्राईप वॉटर. लहान मुलांना बाळस येण्यासाठी पाजत आहेत. हेच औषध मी पिल्ल्यांसाठी चालू केलेलं आहे. हे पहा पिल्ले, 2 पिल्ले झाले त्या शेळीला, ते बसलेले दोन्ही तिचे आहेत. आणि यांना आपण पिंकू ग्राईप वॉटर चालू केलेलं आहे दर दिवस. आणि हा पहा काठेवाडी बोकड झाला आहे बरं का. हा काठेवाडीच्या शेळीला बोकड झाला आहे. पहा त्याला गलूल बिलूल आहे मस्त. हे पहा दूध पिऊन आता बसलेत ते शांत एका जागेवरती. हे पहा इथं दोन त्याच्या आईला पित आहेत. तर असं जवळजवळ 20 सदस्यांचं आगमन झालेलं आहे माझ्या गोठ्यामध्ये. हे पहा इथं पण बसलाय दूध पिऊन मस्त शांत. हे पहा ही आपली शेळी बरं का, वाघाने धरलेली अशी आहे. अजून नरड्याला सूज आहे, थोडं थोडं खात आहे बरं का. वाघाच्या तावडीतून हिला बळच सोडवली मी. हे पहा इकडे पिल्लू आहे, ही सुद्धा चांगली.
हा आमचा टॉमी, हा सुद्धा शेळ्यांमध्ये बसून असतो बरं का. तर लहान पिल्लांना ना दूध चांगलं पचन होण्यासाठी जिपला ग्राईप वॉटर पाजत आहे आपण, पिंकू ग्राईप वॉटर पाजत आहे. त्याने काय होते, लहान पिल्लांच्या पचनशक्ती चांगली होते दुधाची आणि त्रास वगैरे काही होत नाही त्यांना, जुलाब वगैरे होत नाही. म्हणून आपण नवीन टेक्निकल चालू केलेलं आहे जिपला ग्राईप वॉटर वापरण्यास पाजण्याचं. पिंकू ग्राईप वॉटर हे दोन्ही आपण पाजत आहे आणि साधारणपणे एक महिनाभर पाजणार आहे आपण. त्याने काय होतं, पिल्लांना चांगलं बाळसं येतं आणि पिल्ले चांगले सुदृढ होतात. त्याच्यासाठी आपण हा वापर केलेला आहे. तुम्हाला आता आतमधले मोठाले पिल्ले दाखवतो आपले. त्यांनासुद्धा आपण गव्हाचा खुराक ठेवलेला आहे. नियोजन जर चांगलं केलं तर शेळीपालन व्यवसाय एकच नंबर आहे. आणि शेळ्यांनासुद्धा आता आपण टॉनिक चालू करणार आहे. हे पहा आतले पिल्ले, हे मोठाले पिल्ले आहे बरं का. बिट्टल क्रॉस पाटा आहे. हे पहा इकडे काही पाला खात आहे. अशी क्वालिटी आहे आपली. हा आपण मोठा एक मेल बिट्टल खरेदी केलेला आहे शेळ्यांसाठी. हा 6-7 महिन्याचा मेल आहे. आणि ही आपली अशी 3 टिप्पे आहेत. तर असं आपलं नियोजन आहे. कसं वाटतंय आपल्याला नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. शेळीचे पिल्ले वेली का 1-2 दिवसात लगेच त्याला जिपला ग्राईप वॉटर, पिंकू ग्राईप वॉटर, कोणते पण ग्राईप वॉटर आपण चालू करू शकतो. त्याने पिल्ल्यांना बाळसं चांगलं येतं. हे पहा, यांना आपण चालू केलेलं आहे. हे पहा शिरोई क्रॉस शेळी, पिल्ले पण टिपके टिपकेचे झाले आहे तिच्यासारखेच. तर खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा नवीन नवीन माहितीसाठी.